नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, अजूनही काही भाग असा आहे की ज्या भागात स्त्रियांना किंमत दिली जात नाही. बऱ्याच घरांमध्ये असं होतं की स्त्रियांना सतत अपमानित केलं जातं. बरीच घरं मी स्वतः अशी बघितलेली आहेत की ज्या घरामध्ये स्त्रियांना मारहाण केली जाते. बऱ्याच वेळा पतीचं आणि पत्नीचं पटत नाही, कधी सासूचं आणि सुनेचं पटत नाही. तुम्ही मोबाईलला, टी व्हीला किंवा न्यूजपेपरमध्ये सुद्धा अशा घटना बघत असाल की अशी एखादी स्त्री असते जी शांत असते, घर सांभाळते, सगळं करते, मात्र अशा स्त्रीला जास्त त्रास दिला जातो. मग आपला सगळ्यात जास्त विश्वास आपल्या पतीवर असतो. आपण त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी करत असतो, त्याच्यासाठी आपण त्या घरात राहत असतो, मात्र तोच पती आपल्याला त्रास देतो, तोच पती आपल्याला मारहाण करतो, तोच पती चार लोकांमध्ये सतत आपला अपमान करतो. बऱ्याच स्त्रिया आहेत, अगदी असंख्य अशा स्त्रिया आहेत की ज्यांच्या आयुष्यात ही समस्या आहे की त्या घरात मान देत नाही, घरात कोणी नीट वागत नाही, पती सतत अपमानित करत असतो, पती सतत मला घालून पाडून बोलत असतो, सतत शिव्या श्राप दिल्या जातात, आमच्यामध्ये कुठलंच नातं जे आहे ते चांगलं नाही आहे, किंवा आमच्या घरामध्ये सतत क्लेश होतात, भांडणं होतात, सतत कुठल्या ना कुठल्या कारणावरून मला टार्गेट करतात. बघा, ज्यांच्याही आयुष्यात ह्या काही समस्या आहेत, ज्या घरामध्ये स्त्रियांना किंमत दिली जात नाही किंवा ज्या घरामध्ये सतत असा काहीतरी अपमान केला जातो, सतत टार्गेट केलं जातं, मारहाण केली जाते किंवा काहीही अजून तुम्हाला त्रास असेल तर तो त्रास दूर करण्यासाठी, ह्या सगळ्या समस्या आपल्या आयुष्यातून नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. बघा, हा एक उपाय, ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्या सोबत ठेवली आणि त्याच्यासोबत तुम्ही जर एक छोटासा पाच मिनिटाचा उपाय केला तर तुम्हाला ज्या व्यक्तीने त्रास दिलेला आहे, जो व्यक्ती सतत तुम्हाला अपमानित करत आहे किंवा जी कुठली तुमच्या घरातील व्यक्ती असेल जी तुम्हाला टार्गेट करत आहे, ती व्यक्ती तुमच्याशी नीट वागेल, ती व्यक्ती तुम्हाला मानसन्मान देईल, ती व्यक्ती तुमच्यावर प्रेम करेल, ती व्यक्ती तुमच्या मागे मागे फिरेल. बघा, हा वशीकरणाचा उपाय आहे, मोहिनी निर्माण करण्याचा उपाय आहे जो कुठल्याही नात्याला गोड करेल. आता कुठल्याही शनिवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण शनिवारचा दिवस हा असे उपाय करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. शनिवारी केलेला कुठलाच उपाय कधी फेल जात नाही. आपल्याला कुठल्याही शनिवारच्या दिवशी दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत, फक्त दोन, फक्त दोनही घेतलेल्या वेलच्या ह्या सुगंधित असाव्या, छान असाव्या, कोऱ्या असाव्या, जुन्या झालेल्या, काहीतरी बुरशी लागलेल्या, किडलेल्या घ्यायच्या नाही, तर चांगल्या असणाऱ्या दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या. दोन हिरव्या वेलच्या ज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्यात पहिले आपल्या उजव्या हातात घ्यायच्या. शनिवारी सकाळी हा उपाय करायचा. एक दहा अकरा याच्या आतच दोन घेतलेल्या हिरव्या वेलच्या हाताच्या मुठीत पकडायच्या. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय, समजा मी माझ्या पतीसाठी हा उपाय करते, तुम्हाला म्हणायचं आहे की माझे पती माझ्याशी आता नीट वागत आहेत, माझे पती माझ्याशी चांगलं बोलत आहेत. बघा, तुमचे पती तुमच्याशी नीट वागत नाहीत, नीट बोलत नाहीत, पण तरीही तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तिथे तयार करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला म्हणायचं आहे माझे पती माझ्यावर खूप प्रेम करतात, माझे पती माझ्याशी नीट वागतात, माझा आणि माझ्या पतीचं आता सगळं काही चांगलं आहे, असं पूर्ण पॉझिटिव्ह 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 म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर या दोनही हिरव्या वेलच्या ज्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या साडी साडी घालताय तर साडीच्या पदरात बांधा. तुम्ही जर कुर्ती वगैरे घालताय कुर्तीच्या खिशात ठेवा, ट्रॅक टी शर्ट घालताय तर त्याच्या खिशात तुम्ही ठेवा. बघा, तुम्हाला ज्या ठिकाणी शक्य त्या ठिकाणी या दोन हिरव्या वेलच्या तुम्हाला बांधून घट्ट ठेवायच्या आहेत आणि त्या चोवीस तास ठेवायच्या आहेत. जेव्हा तुम्ही अंघोळीला जाल, जेव्हा तुम्ही वॉशरूमला जाल, फक्त त्याच वेळी या दोन दोन वेलच्या ज्या आहेत त्या तिथून काढायच्या आहेत. बाकी एरवी ह्या दोनही वेलच्या तुम्हाला तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ तुम्हाला ठेवायच्या आहेत. चोवीस तास पूर्ण झाले, चोवीस तास पूर्ण होऊन गेले की त्याच्यानंतर तुमच्या पदराला बांधलेल्या किंवा तुमच्या ट्रॅक टी शर्टमध्ये काढलेल्या ह्या हिरव्या वेलच्या सोडायच्या, काढायच्या. दोनही हिरव्या वेलच्या आपल्या उजव्या हातात पुन्हा एकदा घ्यायच्या, आपल्या कपाळाला लावायच्या आणि कपाळाला लावून जो मंत्र सांगतेय तो एक्कावन्न वेळा म्हणायचा. ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम, त्या व्यक्तीचं नाव घ्या. ओम ह्रीम श्रीम सागर वश वश स्वाहा. आता सागर माझ्या पतीचं नाव आहे म्हणून मी ते नाव घेतलं. तुम्हाला त्याच्याऐवजी ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं असेल त्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेऊ शकता. ओम ह्रीम श्रीम रोहित वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम मंदार वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम प्रभात वश वश. म्हणजे ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन जो मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे तो मंत्र तुम्हाला एक्कावन्न वेळा म्हणायचा आहे. सासूसाठी करताय, जाऊबाईसाठी करताय, नंदेसाठी करताय, जी तुम्हाला खूप त्रास देत आहे तर तिचं नाव घ्या. हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर त्याच्यानंतर या दोनही हिरव्या वेलच्या आपल्याला काहीतरी गोड बनवायचं आहे. तुम्ही खीर बनवू शकता, चहा बनवू शकता, शिरा बनवू शकता, लापसी बनवू शकता, काहीही काहीतरी तुम्हाला गोड बनवायचं आहे आणि त्या गोड पदार्थामध्ये तुम्हाला या दोनही हिरव्या वेलच्या टाकायच्या आहेत. सोलायच्या, त्याचं साल नाही टाकलं तरीही चालेल, साल टाकायचं असेल तर तुम्ही ते मिक्सरला फिरवा किंवा खलबत्त्यात छान कुटून घ्या आणि मग ते टाका. आता जी खीर बनवलेली आहे किंवा तो जो चहा बनवलेला आहे तर तो त्या एकाच व्यक्तीला द्यायचं का, तर नाही. सगळ्यात पहिली गोष्ट त्या व्यक्तीला द्यायचंच आहे, पण बाकीच्या कोणाला खायचं असेल किंवा बाकीच्या कोणाला तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही त्यांनासुद्धा देऊ शकता. कितीही घरातल्या लोकांनी ते खाल्लं तरी लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलाय तर तो जो उपाय आहे तो त्या व्यक्तीसाठीच पहिले लागू पडेल. बघा, हिरवी वेलची हिरवी वेलची ही मोहिनी निर्माण करण्यासाठी, वशी करण्यासाठी, एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, जे काही आपल्यामध्ये मतभेद आहेत ते दूर करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी शास्त्रात हिरवी वेलची ही खूप प्रभावी मानली जाते. हिरवी वेलची जेवढी सकारात्मकता आणते, जेवढी माता लक्ष्मीला प्रसन्न करते, तेवढीच हिरवी वेलची पैशांच्या समस्या दूर करते. आणि त्याच्यासोबतच समोरील कुठलाही व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला ती क्षणात मोहित करते. बघा, खूप सोपा उपाय आहे. तुम्हाला हा उपाय फक्त एक शनिवारी करायचा आहे, तुम्ही एक शनिवारी करा. जर तुमची खूपच मोठी समस्या असेल जी एका शनिवाराने सुटण्यासारखी नसेल तर तुम्ही पाच सलग, बघा सलग पाच शनिवारसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नक्की करा आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.